श्री स्वामी समर्थ. आज आपण या 2025 वर्षातील पौष महिन्यातील pahiliekadashi म्हणजे पुत्रदा एकादशीबद्दल जाणून घेणार आहोत. पुत्रदा एकादशी ही एका वर्षात 2 वेळा येते, एक पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात. या वर्षातील पहिली पुत्रदा एकादशी ही 10 जानेवारी 2025 रोजी आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करावी. शक्य असेल तर या दिवशी सुदर्शन चक्रधारी भगवान विष्णूंची पूजा करावी. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून घरातील देवपूजा करावी. त्यावेळी तुमची जी इच्छा आहे ती देवासमोर बोलून भगवान विष्णूंच्या मूर्तीला गाईच्या दुधाने अभिषेक घालावा आणि ते दूध प्रसाद म्हणून घ्यावे. त्यानंतर पंचामृताने आणि स्वच्छ गंगाजलाने स्नान घालून घ्यावे भगवान विष्णूंच्या मूर्तीला. त्यानंतर भगवान विष्णूंच्या मूर्तींना पिवळ्या वस्त्रावर स्थानापन्न करावे. भगवान विष्णूंना पिवळी फुले, तुळशीपत्र प्रिय आहे, ते अर्पण करावे. दिवसभर भगवान विष्णूंचे नामस्मरण करावे आणि दिवसभर फलाहार करून हे व्रत करावे. हे व्रत केल्याने आपल्या मुलांचे संरक्षण तर होतेच आणि हे व्रत संतान प्राप्तीसाठी सुद्धा करू शकता. संतान प्राप्तीसाठी हे व्रत करणार असाल तर विश्वास ठेवून हे नक्की करा. सकाळी लवकर उठून पती पत्नींनी दोघांनी एकत्र भगवान श्रीकृष्णाची उपासना करावी. संतान गोपाल मंत्र 108 वेळा जप करावा. मंत्र जप झाल्यानंतर पती पत्नींनी प्रसाद ग्रहण करावा. शक्य असल्यास आपापल्या श्रद्धेनुसार दानधर्म करावा. संतान गोपाल मंत्र असा: ओम देवकी सुत गोविंदम वासुदेव जगतपते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः. श्री स्वामी समर्थ.